आता आम्ही येऊन पोचलो ते काही शिडी आहे लोखंडी, लोखंडी शिडी चढून वर जायचं आम्हाला.
आता पप्पा येऊ शकतात आणि पप्पा आले.
नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. मी Satej Nimkar आणि आपलं स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज भरपूर दिवसानंतर आम्ही एका किल्ल्यावर निघालेलो आहोत, पार्थ आणि मी. इकडे बघा, आता मध्ये पावसाळा होता त्यामुळे कुठल्या किल्ल्यावर जाणं झालं नव्हतं. तर आज आम्ही निघालो आहोत किल्ले सुधागड, पाली तालुक्यातील सुधागड किल्ल्यावर जाण्याकरिता निघालो आहोत. डोंगरावर आम्ही गारंबीच्या जरा पुढे आलो. तिकडे बघा धुका कसं मस्त पसरलेला आहे. समोर घोसाळगड आहे, आज दिसत नाही, एकदम भुरकट दिसत आहे, पूर्ण धुक्याने व्यापलेला आहे परिसर. तर चला आता फटाफट निघूया पुढे जायला. तर बघा मित्रांनो, आता आम्ही पालीच्या जरा थोडे पुढे आलेलो आहोत. पालीला जरा थांबलेलो होतो, पार्थने गोळा खाल्ला. तर थोडा अजून पुढे गेल्यानंतर ठाकूरवाडी म्हणून गाव येणार आहे. तेच सुधागड किल्ल्याचं बेस विलेज आहे. तिथे गाडी लावून मग तिथून ट्रेकिंग चालू होते पुढे किल्ल्याची. तर बघा मित्रांनो, समोरून पालीहून येणार रस्ता आहे, त्या रस्त्याने आम्ही आलो आणि हा इकडे रस्ता सरळ पुढे वेळा ताम्हिणी घाटाकडे गेला आहे आणि इथून एक असं फाटा फुटला आहे रस्त्याला आतमध्ये. हाच रस्ता आतमध्ये गेलेला आहे किल्ले सुधागडकडे, ठाकूरवाडी गावाकडे. इथे एक बोर्ड देखील लावले बघा, भूम तालुका शिवसेवक यांनी हा बोर्ड लावलेला आहे, किल्ले सुधागडकडे रस्ता दाखवला आहे. साधारण पाली गावापासून 8-10 किलोमीटर आलो की मग हा रस्ता आतमध्ये जातो इकडनं. इथूनच आपल्याला आतमध्ये जायचं आहे. चला जाऊया पुढे. आम्ही ठाकूरवाडीच्या एकदम जवळ आलो. इथून दिसणार सुधागड किल्ला बघा, या बाजूला बुरुज दिसत आहे, त्यावर एक झेंडा पण आहे. इथे एक शिडी देखील दिसत आहे. वर चढताना जी लोखंडी शिडीने चढायला लागतो त्यातली एक शिडी इथे दिसत आहे समोर. तर मित्रांनो, आता आम्ही ठाकूरवाडी गावातून सुधागड किल्ल्याच्या ट्रेकिंगकरिता सुरुवात केलेली आहे. खाली ठाकूरवाडी गाव आहे, तिथे शाळेजवळ गाडी आमची लावली, पार्क केली. एक शाळा आहे, अंगणवाडी आहे. अंगणवाडीजवळ गाडी लावली आणि तिथून सुरुवात केली आहे ट्रेकिंगला. ते एक 2-3 मिनटं झाले. आता तो इथून वर जायचं आपल्याला, थोडं थोडं रस्ता सरळ गेला आहे वरती. तर बघा, पार्थची किल्ल्याच्या दिशेने ट्रेकिंग चालू आहे आणि समोर दिसत आहे किल्ले सुधागड. साधारण एक 15 मिनटाच्या ट्रेकिंगनंतर इथे एक आम्हाला टॉवर लागलेला आहे, वॉच टॉवर आहे इथे, थोडा उंच असं बनवलेलं. आणि समोर किल्ले सुधागड दिसते, समोर एक बुरुज दिसत आहे किल्ल्याचा, मला वाटतं तो चिलखती बुरुज असावा. आणि थोड्या अंतरावर त्या बाजूला दिसत आहे तो आहे सुधागड किल्ल्याचा टकमक टोक. चला जरा वॉच टॉवर बघूया आणि मग वर जाऊया. या वॉच टॉवरचा पहिला टप्पा चढून मी वर आलो आहे. अजून एक वर टप्पा आहे वर चढायचा आणि इकडे आता खालून पार चढतोय.
मित्रांनो, मी वरती चढतोय.
आईच्या गावात ई, खाली गेलो.
चला, पार्थ पण आलेला आहे माझ्यासोबत आता. आता इथून आपल्याला अजून एक टप्पा वर चढायचा आहे. वर असं मग गॅलरी टाईप आहे वर.
हे जाम डेंजर आहे.
चला, वर जाऊया. तर बघा, आता आम्ही वॉच टॉवरच्या गॅलरीमध्ये आलो आहोत वरती आणि वरून दिसणारा परिसर बघा. या बाजूलाच किल्ला आहे सुधागडचा आणि इकडे लांबपर्यंत डोंगर दिसत आहेत. पुणा जिल्हा आहे पूर्ण समोर. सुंदर परिसर दिसतोय. साधारण अर्धा तासाच्या नॉर्मल ट्रेकिंगनंतर आपण आता आम्ही येऊन पोचलो. ते एक शिडी आहे लोखंडी. लोखंडी शिडी चढून वर जायचं आहे आम्हाला. वर पार्थ पण आलेला आहे शिडी चढून. साधारण एक 25-30 एक पायऱ्यांची शिडी आहे, पण शिडी चांगली आहे, मजबूत चांगल्या स्थितीत आहे. चला, तर शिडी चढून आम्ही वर आलो आहोत. लोखंडी शिडी चढून इकडून वर आल्यानंतर इथे एक काचात खोदलेल्या पायऱ्या आहेत, नॉर्मल पायऱ्या आहेत छोट्या छोट्या. त्यानंतर वर चढायचं आपल्याला. पाच चढला वर.
मित्रांनो, आता आपण दुसऱ्या शिडीच्या इकडे आलोय. आता पप्पा वरती चढताय. तेव्हा पप्पा चढताय आता शिडी. ही साधारणतः 50 पायऱ्या आहेत.
तर मित्रांनो, साधारण आमची पाऊण तासाची ट्रेकिंग झालेली आहे आणि जर आता आराम करण्यासाठी थांबलेलो आम्ही इथे. बघा, एक शेड बनवली आहे प्लॅस्टिक टाकून वर. आणि दुसरी शिडी जी चढलो आम्ही, लोखंडी शिडी होती, त्यानंतर एक 2-3 मिनटं पुढे आलो आणि एक बसणारी बनवलेलं शेड, ते जरा आराम करण्यासाठी थांबलो आम्ही. पार्थ दमला आहे, तर आराम करतोय पार्थ. आता अजून एक तास लागेल किल्ल्यावर जायला. तर साधारण मित्रांनो, सुधागड किल्ल्याबद्दल सांगायचं झालं तर 2200 वर्षापूर्वीचा किल्ला आहे. अगोदर या किल्ल्याला भोरपगड असं नाव होतं. शिवाजी महाराजांच्या ताब्यात किल्ला आल्यानंतर मग शिवाजी महाराजांनी याला सुधागड किल्ला असं नाव दिले. आणि ते वर भोराई देवीचं मंदिर देखील आहे. भृगु ऋषीचं इथं वास्तव्य होतं, भरपूर वर्ष वास्तव्य होतं. तर त्यांनी जे भोराई देवीचं मंदिराची इथे स्थापना केली वर. आणि भोर संस्थांच्या ताब्यात हा किल्ला होता, सुधागड किल्ला. या किल्ल्यावर टकमक टोक देखील आहे, रायगड किल्ल्यासारखंच टकमक टोक आहे. आणि भरपूरशी रचना ही रायगड किल्ल्यासारखी आहे. महादरवाजा देखील रायगड किल्ल्यावर जो महादरवाजा आहे त्याचा अशी मिळता जुळता असा महादरवाजा आहे सुधागड किल्ल्याचा. त्यामुळे सुद्धा सुरुवातीला शिवाजी महाराजांनी सुधागड किल्ला राजधानी बनवण्याचे देखील नियोजन केले होते, परंतु रायगड किल्ल्याचं स्थान मध्यवर्ती असल्यामुळे नंतर रायगड किल्ल्याची राजधानी म्हणून निवड करण्यात आली. हा किल्ला कसा साधारण सीमावर आहे, पुणा आणि रायगड जिल्ह्याच्या बाजूला डोंगर आहेत, त्यामुळे सुरक्षित वाटला नसेल शिवाजी महाराजांना किल्ला. त्यामुळे रायगड किल्ला मध्यवर्ती असल्यामुळे रायगड किल्ल्याची राजधानी म्हणून निवड करण्यात आली. असा साधारण इतिहास आहे किल्ल्याचा. किल्ला चढताना मध्ये मध्ये आपल्याला असे काही जुन्या काळातील घरांचे पडीक अवशेष दिसतात.
तर साधारण 1.25 ते 1.5 तासाच्या ट्रेकिंग आम्ही करून आम्ही वर आलो आणि आता इथे चांगल्या पायऱ्या लागल्यात आम्हाला. व्यवस्थित एकदम सुस्थितीत असलेल्या पायऱ्या त्या. आता बघूया किती आहेत पायऱ्या त्या. वर जायचं इथून असं फिरून ह्या बाजूला असं मला वाटतं वर जायला रस्ता आहे. तर मित्रांनो बघा आता इथून असं दोन डोंगरांच्या मधून जाणारी पायवाट आहे वर. आणि आता जवळ आलो आम्ही, एक 5-10 मिनिटात साधारण वर पोचू. दोन डोंगर आहेत, मधूनच वर पायरी मार्ग आहे. साधारण आपलं सुरगड किल्ल्यावर आम्ही गेलो होतो, साधारण त्या किल्ल्याशी मिळता जुळताच असं आहे. दोन डोंगरांच्या मधूनच असा रस्ता होता तिथे. तिकडे जरा पायऱ्या व्यवस्थित आहे, सुस्थितीत आहेत. तिथे पायऱ्या नव्हत्या, दगडातून जायचं होतं. चला तर वर जाऊया. बघा असे डोंगर खतरनाक आहेत. साधारण 1.75 तासाच्या ट्रेकिंगनंतर आम्ही आता येऊन पोचलो किल्ल्यावर. आणि किल्ल्यावर चालल्यानंतर उजव्या बाजूला पहिलाच आम्हाला चिलखती बुरुज लागलेला आहे. आता इथून खाली जायला रस्ता आहे चिलखती बुरुजाकडे. वर वाट आहे, पायऱ्या आहेत खाली उतरायला. तर तिथून आम्ही जाऊन बघणार आहोत खाली.
हाय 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 हाय.
हो हो हो, बघा कसा काळोख आहे मस्त असं. आणि वरून बघा असं कसं बांधलेलं आहे.
मित्रांनो बदामाची काढा.
इकडून आम्ही आलो आता वरून. हा इकडे सर्व डाव्या बाजूला रस्ता खाली गेला आहे.
मित्रांनो पाणी आहे.
काळोख, वाव,
पप्पा मला घाबरवत आहे. पण मी काय कशाला घाबरत नाही हे माणसं.
मस्त मजबूत दगडात बांधलेला आहे बुरुज. आणि खाली वाकून जायला लागणार आहे. खाली आपल्याला छोटा रस्ता आहे.
पप्पाला द्यावं आता.
पार्थ गेलेला आहे बाहेर, मी पण आता चाललो बाहेर.
पप्पा आता इकडनं बाहेर येत आहेत. आता पप्पा येऊ शकतात. आणि पप्पा आले.
आणि असा काहीसा हा चिलखती बुरुज आहे. पार्थ आता उभा आहे इथं चिलखती बुरुजाच्या कॉर्नरवर.
मित्रांनो मी चिलखती बुरुजावर आहे.
आणि हा वर असं पूर्ण दगडीने बांधलेला आहे गोल. आता आम्ही आलो तर ह्या बुरुजाला देखील चिलखती बुरुज असेच नाव आहे. पूर्वेकडे चिलखती बुरुज असे नाव आहे किल्ले बुरुजाचे. तर बघा हा बुरुज असं पूर्ण बांधलेला दगडी. तर बघा हा आलेलो आहे चिलखती बुरुजच्या बाहेर आलो बोगद्यातून. हा बघा पूर्ण असं गोल बुरुज बांधलेला आहे ते. तर आता आम्ही पूर्वेकडील चिलखती बुरुजाच्या वर आलेलो आहोत. इकडे बघा पार्थ आणि मी. आणि इकडे झेंडा देखील आहे, पण झेंडा फाटलेला आहे बहुतेक, वारा जोरात असल्यामुळे तो फाटला असावा. पण स्तंभ आहे उभा. तर चला अजून आम्हाला तिकडे वर जायचं आहे. आता किल्ला पूर्ण चढून वर आल्यानंतर डाव्या हाताला एक 2-3 मिनटं आल्यानंतर याकडे एक आपल्याला शंकराचं मंदिर लागतं. छोटं मंदिर आहे, वर पत्रे आहेत. असं पूर्ण दगडात बांधलेलं मंदिर आहे. आतमध्ये बघा एक छोटी पिंडी आहे शंकराची आणि इकडे गणपतीची मूर्ती आणि एक अजून एक मूर्ती आहे. बस एवढंच आहे. घंटी आहे. आणि मित्रांनो सुधागड किल्ल्यावरून दिसणारे हे तैलबैलाचे डोंगर बघा, एकदम जवळच असे दिसत आहेत, स्पष्ट दिसतात. आता जरा भुरकट वातावरण असल्यामुळे थोडं क्लिअर नाही सर, पण एकदमच जवळ आहेत. आणि शंकर मंदिराच्या थोडं पुढे आल्यानंतर इकडे एक हा पाण्याचा तलाव आहे मोठा आणि बऱ्यापैकी पाणी देखील आहे त्यात. मोठा आहे तलाव. या इथे तलावाचं नाव देखील लावलं आहे एका झाडावर, कमळतळे. कमळतळे या तलावाचं नाव आहे. कमळ तलावाच्या थोडं बाजूलाच आल्यानंतर हा एक शंकराचं एक मंदिर आहे. बाहेर गणपतीची मूर्ती आहे, तिथे दर्शन घेतलं आत्ताच आम्ही. आणि इकडे प्रवेश करताना बाहेरच्या बाजूला आहे एक नंदी, सर्व दगडी मूर्ती आहेत. आणि इकडे बाहेर दोन मूर्ती आहेत. इथे एक गणपती बाप्पाची आहे मूर्ती, इथे अजून एक मूर्ती आहे आणि आतमध्ये शंकराची पिंडी आहे. बऱ्यापैकी मोठी पिंडी आहे दगडी. तर चला आता, आणि बाजूला इकडे मागच्या बाजूलाच कमळ तलाव. आणि किल्ल्यावर असणाऱ्या या पाण्याच्या डबक्यामध्ये बघा मित्रांनो, म्हशी कशा डुबकी मारतात. गरम होतं त्यामुळे जरा पाण्यात थंडावा, पाण्यामुळे थंडावा मिळत असेल त्यांना, म्हणजे डुबकी मारतात. <laughs> सुधागड किल्ल्यावर आपल्याला असे भरपूर अवशेष दिसतात बांधकामाचे, पण तो सगळे पडीक झालेले आहेत. इकडे भगवा ध्वज देखील आहे, फडकत आहे. इकडे शंकराचं मंदिर आहे, आपण मागशी गेलो होतो. तर एकंदरीत असा किल्ल्याचा पसा भरपूर मोठा आवाका आहे. सुधागड किल्ल्यावरील पंत सचिवांच्या वाड्याजवळ आलेलो आहोत. इकडे हा आहे पंत सचिवांचा वाडा, असं पूर्ण पूर्वीचा आहे. तर सध्या तो लॉक आहे तिथे, का म्हणजे बंद आहे ते, त्यामुळे आतमध्ये जाऊ शकत नाही. बाहेरूनच दाखवते, जाळी आहे. उघडं असतं तर आपल्याला आतमध्ये जाता आलं असते. हां, चांगला बऱ्यापैकी आहे, दगडी बांधकाम आहे पूर्वीच्या काळातलं. चांगला सुंदर आहे वाडा. पंत सचिवांचा वाड्याहून थोडं पुढं आल्यानंतर इथे एक पुन्हा शंकराचं मंदिर आहे, बऱ्यापैकी मोठं मंदिर आहे. इकडे समोर नंदी आहे आणि इकडे शंकराची पिंडी आहे, गाभारा शंकराची पिंडी आणि बाकी गणपती आणि अनेक भरपूर देवांच्या मूर्ती आहेत, एक 8-9 मूर्ती आहेत. आणि मंदिर पण चांगलं मस्त मोठं आहे. तर चला आता इथून आम्ही दर्शन घेऊन पुढे निघत आहोत. पंत सचिवांच्या वाड्याकडून इकडून थोडं पुढे आल्यानंतर खालच्या बाजूला एक पाण्याचं टाक आहे, म्हणजे एक हे नैसर्गिक झरा आहे, म्हणजे गायमुख थोडक्यात म्हणजे गोमुख झरा वाहत आहे. आणि पाण्याचं टाक भरलेलं आहे, पिण्यासाठी शुद्ध पाणी आहे. त्यामुळे मी दोन पाण्याच्या आमच्या बॉटल भरून घेतो आता. पाणी प्यायलो देखील, मस्त पाणी. आणि इथून दिसणारा परिसर दाखवतो तुम्हाला खालच्या बाजूचा. इथं पूर्ण अशी तटबंदी बांधलेली आहे, बुरुज आहे, तो समोर बुरुज दिसतोय आणि पूर्ण असा. आणि खालच्या बाजूला खोल दरी. पंत सचिवांच्या वाड्याकडून पुढे भोराई देवीच्या मंदिराकडे जाताना हा रस्त्यात हा एक तलाव आहे, बऱ्यापैकी आहे भरलेला. आणि पुढे दिसत आहेत ते आहेत दारू गोळा कोठार. दारू गोळा कोठाराच्याच पुढे गेल्यानंतर मग टकमक टोक आहे, पण आता आम्हाला तिकडे जायला वेळ नाही, फार दमला आहे, भरपूर चढायला लागलं त्यामुळे थकलेलं आहे पाठ. आणि इकडे पुढे भोराई देवीचं मंदिर आहे, तिकडे आता चाललो आहे आम्ही.
तर आता आम्ही सुधागड किल्ल्याची गडदेवता असलेल्या भोराई मातेच्या मंदिराजवळ आलो आहोत. बघा, फार मोठं मंदिर आहे आणि मंदिरासमोर असणारी ही दगडी दीपमाळ आणि मंदिराच्या शेजारीच अशा भरपूर अशा जुन्या काळातील विरगळी आहेत, त्या अशा लाईनशीर लावून ठेवल्या आहेत इकडे. तर आता आम्ही मंदिरामध्ये आलेलो आहोत देवीचं दर्शन घेण्याकरिता. इकडे बघा, समोर गाभारा आहे आणि गाभाऱ्यात असणारी ही भोराई देवीची अतिशय सुंदर अशी मूर्ती.
भोराई देवीच्या मंदिरात दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही पुन्हा जाण्याकरिता निघत आहोत. अजून पुढे टकमक टोक आणि महादरवाजा देखील बघायचा होता, पण तो पार्थ आमचा दमलेला आहे. आमचे ट्रेकिंग पार्टनर दमल्यामुळे आता पुढे अजून जाता येत नाही, कंटाळा येतो, चला बोलते परत. त्यामुळे आता पुन्हा आम्ही जाण्याकरिता निघतो. या बाजूला आता मित्रांनो तैलबैला डोंगर होता आणि तैलबैला आणि घनगड आणि कोरीगड या किल्ल्यावरून स्पष्ट दिसतात. पण आता जरा वातावरण एकदम भुरकट असल्यामुळे, म्हणजे धुकं धुकं असल्यामुळे फक्त तैलबैला दिसला आपल्याला, एकदम भुरकट असतो, पण त्याच्या पुढे जो डोंगर आहेत ते दिसत नाहीत असं एकंदरीत. आणि भरपूर किल्ला मोठा आहे. साधारण आम्हाला खालून किल्ल्यावर यायला 2.5 तास लागले ठाकूरवाडी गावातून आणि किल्ला फिरण्याकरता 1 तास लागतो. म्हणजे 2.5 तास आणि 3.5 तास. आणि परत आता सुरुवात केली, आता उतरायला 1-1.5 तासात उतरू आम्ही किल्ला. काळोख देखील पडणार आहे थोड्या, त्यामुळे आता पटापट आम्ही किल्ला उतरायला सुरुवात केली आहे. फार तर एकदम कंटाळा पुढे गेला, चाललाय चाललाय पुढे. तर चला, आता हा व्हिडिओ देखील आपण इथे संपवूया मित्रांनो. आवडला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.